नमस्कार. गरिबी आणि विकास हे शब्द आपण रोजच्या बोलण्यात कितीतरी वेळा वापरतो, पण जेव्हा परीक्षेचा विषय येतो तेव्हा यांचा नेमका अर्थ काय लिहायचा? तर आज आपण नेमकं तेच बघणार आहोत. बारावी राज्यशास्त्राच्या अभ्यासक्रमातला हा एक खूप महत्त्वाचा विषय आहे. चला तर यातली प्रत्येक गोष्ट इतकी सोपी करून समजावून घेऊया की परीक्षेत पूर्ण मार्क मिळायलाच हवेत. तर आज आपण काय काय बघणार आहोत? एक छोटासा रोडमॅप बघूया. सगळ्यात आधी गरिबी म्हणजे काय हे समजून घेऊया. मग गरिबीकडे बघण्याचे दोन वेगवेगळे दृष्टिकोन कोणते आहेत ते पाहू. त्यानंतर विकासाची कल्पना कशी बदलत गेली, जागतिक पातळीवर काय प्रयत्न झाले आणि सगळ्यात शेवटी गरिबीचे परिणाम काय होतात आणि त्यावर उपाय काय आहेत हे सगळं आपण कव्हर करणार आहोत. चला तर मग सुरू करूया आपल्या पहिल्या भागापासून, गरिबीची ओळख. म्हणजे गरिबी नक्की आहे तरी काय, तिचं स्वरूप कसं आहे हे आधी समजून घेणं खूप महत्वाचं आहे. हे जे चित्र दिसते ना, हे आहे शहरी गरिबीचं एक वास्तव. बघा, गरिबी म्हणजे फक्त पुस्तकातले आकडे नसतात, तर ते लोकांच्या रोजच्या जगण्यातलं एक खूप मोठं कठोर सत्य आहे. आणि मला वाटतं अशा चित्रांमधून या समस्येची तीव्रता आपल्या मनाला जास्त भिडते. मग आता प्रश्न हा येतो की गरिबीची व्याख्या करायची कशी? म्हणजे नक्की काय? फक्त पैसे नसणं म्हणजे गरिबी का, की याचा अर्थ त्याहीपेक्षा खूप मोठा आहे? अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर गरिबी म्हणजे अशी परिस्थिती जिथे एखाद्या व्यक्तीला किंवा समूहाला आपल्या अगदी बेसिक गरजा म्हणजे मूलभूत गरजा भागवणं सुद्धा मुश्किल होऊन बसतं. ही झाली त्याची एकदम बेसिक व्याख्या. आणि इथूनच आपण या विषयाच्या खोलात जायला सुरुवात करणार आहोत. ओके, तर आता पुढे गरिबीकडे बघण्याचे ना दोन महत्वाचे दृष्टिकोन आहेत. एक आहे पारंपरिक आणि दुसरा आहे पर्यायी. आणि हो, परीक्षेत उत्तर लिहिण्यासाठी ह्या दोन्हीमधला फरक समजून घेणं खूप म्हणजे खूपच महत्वाचं आहे. या दोन्हींमधला फरक अगदी स्पष्ट आहे. बघा, जो पारंपरिक दृष्टिकोन आहे ना, तो फक्त मूलभूत गरजांवर लक्ष देतो, म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा, पाणी, बस. पण जो पर्यायी दृष्टिकोन आहे तो खूप मोठा विचार करतो. तो विचारतो की ठीक आहे, पण त्या व्यक्तीला समाजात मानसन्मान मिळतो का? तिला महत्वाचे निर्णय घेताना विचारात घेतलं जातं का? म्हणजे बघा, एक दृष्टिकोन गरिबीला फक्त एक आर्थिक अडचण म्हणून बघतो, तर दुसरा तिला थेट मानवी हक्क आणि आत्मसन्मानाच्या मुद्द्याशी जोडतो. केवढा मोठा फरक आहे बघा. जशी गरिबीची संकल्पना आपण पाहिली, तसंच काहीसं विकास या शब्दाचंही आहे. म्हणजे विकासाची कल्पनासुद्धा वेळेनुसार बदलत गेली आहे. इंटरेस्टिंग आहे. चला बघूया हा बदल नेमका कसा झाला. एक काळ होता, म्हणजे साधारणपणे एकोणीसशे नव्वदच्या आधीचा. तेव्हा विकास म्हणजे काय, तर देशाची आर्थिक प्रगती, मोठे मोठे कारखाने, वाढलेलं दरडोई उत्पन्न, हे सगळं.
पण एकोणीसशे नव्वद नंतर ना हा विचार पूर्णपणे बदलला. लोकांच्या लक्षात आलं की विकास म्हणजे फक्त पैसा नाहीये, तर विकास म्हणजे समानता, विकास म्हणजे लोकांचा सहभाग, त्यांचं सबलीकरण. या मानवी मूल्यांना जास्त महत्त्व दिलं जाऊ लागलं. आणि बरोबरच आहे, कारण खरा विकास तर तोच जो सगळ्यांपर्यंत पोहोचतो, नाही का? आता एक गोष्ट लक्षात घ्या, गरिबी ही काही फक्त आपल्या देशाची समस्या नाहीये, ही एक जागतिक समस्या आहे. आणि म्हणूनच यावर मात करण्यासाठी जगभरातून प्रयत्न सुरू आहेत. यातले सगळ्यात महत्त्वाचे प्रयत्न कोणते असतील? तर ते आहेत सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स, ज्यांना आपण एस डी जीज म्हणतो. पण हे एस डी जीज थेट आले नाहीत. त्यांच्या आधी होते एम डी जीज, म्हणजे मिलेनियम डेव्हलपमेंट गोल्स किंवा सहस्त्रक विकास उद्दिष्ट, जी दोन हजार साली आली होती. तर या एम डी जीजमधून जे काही शिकायला मिळालं, जो अनुभव आला, त्याच्याच पायावर पुढे जाऊन जास्त चांगले, जास्त व्यापक असे एस डी जीज तयार करण्यात आले. हे बघा, ही आहेत ती सतरा शाश्वत विकास ध्येय, म्हणजेच एस डी जीज. ही खूप महत्वाची आहेत. संयुक्त राष्ट्रांच्या सगळ्या सदस्य देशांनी एकत्र येऊन हे ठरवलंय की दोन हजार तीसपर्यंत ही सगळी ध्येय पूर्ण करायची आहेत. आणि यात गरिबीचं पूर्णपणे निर्मूलन आणि शून्य उपासमार यांसारखी प्रचंड मोठी उद्दिष्टे आहेत. म्हणजे हा एक प्रकारे विकासाचा ग्लोबल अजेंडाच आहे. आणि संयुक्त राष्ट्रांनी सुद्धा गरिबीची एक खूप सविस्तर व्याख्या दिली आहे. ते काय म्हणतात बघा, गरिबी म्हणजे फक्त पैसे नसणं नाही, तर गरिबी म्हणजे भूक, कुपोषण, आजारपण, शिक्षणाच्या संधी नसणं या सगळ्या गोष्टी. आता आठवते का आपण जो पर्यायी दृष्टिकोन बघितला होता? ही व्याख्या अगदी तशीच आहे, हो ना? म्हणजे गरिबीकडे व्यापक दृष्टीने बघायला सांगते. चला, आता आपण आपल्या चर्चेच्या शेवटच्या आणि अत्यंत महत्त्वाच्या टप्प्याकडे आलो आहोत. आता आपण बघूया की गरिबीचे परिणाम काय होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यावर उपाय काय आहेत. गरिबीचे परिणाम खरंच खूप गंभीर असतात. समाजात एक असुरक्षिततेची भावना येते. लोक हिंसेला सहज बळी पडू शकतात. आरोग्य आणि कुपोषणाच्या समस्या तर पाचवीलाच पुजलेल्या असतात. इतकंच काय, तर स्वच्छ पर्यावरणासारखं मूलभूत हक्कसुद्धा मिळत नाही. हे सगळे मुद्दे लक्षात ठेवा, परीक्षेसाठी खूप महत्वाचे आहेत. तर मग यावर उपाय काय? एक गोष्ट अगदी पक्की लक्षात ठेवायला हवी. गरिबी हटवणं हे फक्त सरकारचं काम नाहीये, अजिबात नाही. ही आपल्या सगळ्यांची, म्हणजे समाजातील प्रत्येक व्यक्तीची, प्रत्येक घटकाची जबाबदारी आहे. सगळ्यांनी एकत्र येऊन काम केलं तरच हे शक्य आहे. आणि हे जे सामूहिक प्रयत्न आहेत ना, ते यशस्वी होण्यासाठी दोन गोष्टी पायासारख्या आहेत. जसं इमारतीला मजबूत पाया लागतो तसं.
पहिला पाया आहे सुशासन, म्हणजे चांगलं, पारदर्शक आणि जबाबदार सरकार. आणि दुसरा पाया आहे मानवी हक्कांचं संरक्षण. या दोन मजबूत खांबांवरच गरिबी निर्मूलनाची इमारत उभी राहू शकते. आणि हे सगळं आपल्याला एका शेवटच्या पण खूप महत्त्वाच्या प्रश्नाकडे घेऊन येतं की गरिबी निर्मूलनासाठी लोकशाही आणि मानवी हक्क इतके गरजेचे का आहेत? जरा विचार करा यावर. कारण जेव्हा लोकशाही आणि मानवी हक्क असतात तेव्हाच लोकांना त्यांचे हक्क मिळतात, त्यांना विकासात सहभागी होता येतं, नाही का? तर ह्याच महत्त्वाच्या विचारासोबत आपण आज थांबूया. परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा.